काय आजपर्यंत अपडेट आल्या, शासनाकडनं काय काय तुम्हाला म्हणजे प्रतिसाद मिळाला?
तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण आपण पत्र पाठवले ते आमच्या शिष्टमंडळानं पण निवेदन जाऊन धाराशिव या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन ही उद्या काय आमची सगळी मंडळी या ठिकाणी बार्शीवरनं त्यांनी त्यांची भेट घेण्याकरता निघालेली आहे. आणि मी पत्रव्यवहार तर सगळ्यांना केलेला आहे, आमदारांनाही सगळ्या पत्र पाठवलेली आहेत, विधानसभेच्या, विधान परिषदेच्या सगळ्या पक्षांच्या प्रमुखाला पाठवलेले आहेत, सत्ताधाऱ्यांना, विरोधी पक्षाला सर्वांनाच पत्र पाठवलेले आहेत. आणि त्यावरती बघू काय निर्णय, आणखीनही सगळे शिष्टमंडळ वगैरे आम्ही त्या ठिकाणी पाठवतोय, त्यावरती त्यांचं काय सकारात्मक प्रतिसाद मिळतो का ती बघतोय आम्ही.
स्थानिक आमदार जे आहेत सोलापूर जिल्ह्यातले, जे मराठा समाजाचे आहेत, त्यांनी काय तुमच्याशी संपर्क साधला?
आता 288 पैकी मी तर माझी भूमिका प्रामाणिकपणानं मांडली, आता सगळ्यांनीच मांडावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि सर्व मराठा समाज बांधवांनी सुद्धा सर्व माझ्या सहकाऱ्यांनी सर्वांनी त्यांनाही विनंती करावी की आपण आपापली भूमिका स्पष्ट करावी.
कारण किती आमदारांना पत्र पोहोचले तुमच्याकडून आणि काही
आता काल स्पीड पोस्टाने पाठवलेले आहेत, आता पोचतील सगळ्या.
किती लोकांना पाठवलं?
सगळे जेवढे आमदार आहेत तेवढेच.
288.
आता काही काही खासदार झालेत ना, तर त्यांना आमदार म्हणून पाठवले असतात.
हो, पंढरपुरात देखील धनगर आरक्षणावरनं एक मोठं आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि राज्य सरकारने चांगला प्रतिसाद देऊन त्यांची बैठक देखील लावलेली आहे धनगर समाजासाठी आरक्षण. मराठा समाजाचं अजूनपर्यंत बैठक लावली नाही. जरांगे पाटील तिथं उपोषणाला बसले, तुम्ही इथं उपोषणाला बसला. काय मराठा ही आंदोलन तुमच्यासोबत काय म्हणजे असं सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही आहे मराठा समाजासोबत सरकारचा, म्हणजे धनगर आरक्षणासाठी बैठक लावून ते
उपोषण नाही माझं, हे आंदोलन. नाही, तसा भेदभाव आपल्याला कोणाचा करू नका आणि करायचा पण नाही आहे. शेवटी आंदोलनं जी असतात त्याकडे सरकारला गांभीर्याने पाहावं लागत असते आणि पाहिल सरकार पाहिल अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे त्यांनी असं सरकारला इशारा दिलेला आहे, म्हणजे मराठा समाजाच्या काही बांधव असतील, मनोज जरांगे साहेब असतील, तुम्ही काय सरकारला इशारा देत नाही, फक्त विनंतीच.
नाही, शेवटी काय इशारा देऊन आपण काय काय होणार, काय निष्पन्न आहे.
शेवटी आपण मागणी करणार आणि ही मागणी समाजासमोर माझी योग्य मागणी आहे तीच पाठवणं गरजेचं आहे. इशारा म्हणजे सरकारला काय आपण इशारा म्हणजे काय देऊ शकतो, तुम्ही सांगा मला काय काय द्यायला पाहिजे, तुम्ही जरा मला मार्गदर्शन केलं तर बरं.
आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे मनोज जरांगे यांनी स्पष्ट सांगितलं की अगर हा मराठा आणि कुणबी एकच आहे, हा GR काढला नाही तर किंवा हैदराबाद गॅझेट लागू केलं नाही तर त्याच्यावर गंभीर परिणाम भोगावे लागतील आगामी निवडणुकीत, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर तुमचं तसं काय?
नाही, आता असा विषय आहे हा, माझ्या तालुक्यापासून आता दोन्ही जिल्ह्यामध्ये ह्याचा प्रवास सुरू आहे. आता सुरुवातीला ज्या ज्या आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी मराठा समाजातल्या जे काही अभ्यासक होते प्रत्येकाने आंदोलन उभा केले, त्या आंदोलनाला चळवळीला <clears throat> पाठिंबा देणं, त्यांच्याबरोबर राहणं, मोर्चामध्ये सहभागी होणं हे काम माझ्याकडे असायचं. मोर्चाचं नियोजन करून देणं वगैरे दादांच्या पण मोर्चामध्ये किंवा इतर त्या बाबीमध्ये आम्ही सगळ्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. आता आंदोलन करण्याची ही वेळ, आता तसं पाहायला गेलं आम्ही रस्ता रोको आंदोलनं केली पूर्वी, रोडवरती बसलो वगैरे, तालुक्यापुरतं मर्यादित असायचं. परंतु आता 7 दिवसामध्ये सगळ्या दिशेनं एवढी मोठी वाटचाल होईल एवढी मी अपेक्षा करणं पण योग्य राहणार नाही माझ्या दृष्टिकोनातून. मला मला माझा जिथपर्यंत कळतं तिथपर्यंत, परंतु माझी जी भावना आहे ते आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या संपूर्ण मराठा समाज बांधवांसमोर पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न करतो की आपण प्रत्येक आमदाराला जाऊन भेटणं गरजेचं आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे हा विषय विधानसभेचं अधिवेशन झाल्याशिवाय हा सुटू शकत नाही. आणि ह्याच्यावरती पर्याय मग ज्या मागण्या आहेत आपल्या, ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती कोर्टाच्या माध्यमातून काय आपल्याला करता येईल का, हा एक दुसरा मार्ग या ठिकाणी राहणार आहे.
खेडेगावचे लोक येतात, पाठिंबा देऊन जातात, काय भावना व्यक्त करतात आल्यानंतर? मंगळवेढ्याचे असतील, बार्शी सोडलं तर बार्शीतली तर येतातच येतात, बाहेरचे पण यायला लागले, भेटायला लागले, काय कसा प्रतिसाद मिळतोय?
यायला लागले सगळे बाहेरच्या दोन्ही जिल्ह्यातले आले. त्यांचं माझ्याबद्दल एवढंच मत झालं की आता एक आमदार तर निघाला किंवा स्पष्ट भूमिका मांडणार. माझं माझं काम मी या ठिकाणी प्रामाणिकपणानं केलेलं आहे, करतोय आणि करत राहणार आहे.
मत व्यक्त करत असताना मला थोडा उशीर झाला, राजाभाऊनी ही भूमिका जरा लवकर घ्यायला पाहिजे.
नाही नाही, ह्या आंदोलनामध्ये आम्ही होतोच ना, रस्ता रोकोमध्ये होतो.
नाही, आता जे मागणी लावून धरले त्या पद्धतीनं असं आंदोलन छेडायला जरा.
नाही, आता ह्याच्या बाबतीमध्ये आता बोलायचं म्हणलं सातत्यानं सरकारनं काही निर्णय पण घेतले आणि त्या ज्या ज्यावेळेस निर्णय घेतले त्या त्यावेळेस थोडं थांबले गेले आंदोलन. आपल्याला पण सगळ्याला माहित आहे की आता ज्यावेळेस विधानसभेमध्ये प्रश्न आला, अधिवेशन बोललो 10%, त्यावेळेस माझी भूमिका मी विधानसभेमध्ये सुद्धा मांडलेली.
त्यावेळेस सुद्धा सगळ्या आमदारांबरोबर मांडली. आणि त्याच्यानंतर आणखीन परत सगळे सोयरेचा जो विषय होता त्यावेळेस बार्शीतून मोठ्या संख्येनं सगळी बांधव गेलेलेच होते, तिथं पण सगळेजण माघारी आले, थांबला विषय. परत आणखीन तो विषय पुढं आला, विधानसभेमध्ये झाला, थांबला, परत पुढं आला. तो हा सातत्यानं विषय थांबला आणि पुढं आला, थांबला, पुढं आला. त्यामुळं ज्यावेळेस ह्याची काही तीव्रता आम्हाला दिसू लागली किंवा आपण पण ह्याच्यामध्ये थोडं सहभाग घेणं आवश्यक वाटतंय आणि समाज बांधवांना काही आपण पण विनंती करणं गरजेचं वाटलं, त्यावेळेस मी विनंती केली या आंदोलनाच्या माध्यमातून.
नरेंद्र पाटील भेटले, परत पालकमंत्री आले चंद्रकांत दादा, काय भेटीत नाही काय म्हणजे काय?
नाही, आता शेवटी सरकारची तर भूमिका असते, तुम्ही आंदोलन कुठलं जरी उपोषण असलं तरी तहसीलदार पातळीवरती किंवा जिल्हाधिकारी पातळीवरती, पालकमंत्री किंवा शिष्टमंडळ, तुम्ही थांबा, बसू नका, सोडवा, आम्ही करतो, ठेवतो, या असं शब्द देतच असतात. परंतु ठोस असं शब्द मला पण त्या ठिकाणी मिळणं आवश्यक अशी माझी अपेक्षा आहे आणि समाज बांधवांची पण अपेक्षा आहे.